नाही याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे एस आर डी सी च्या माध्यमातून आपण नवीन महाबळेश्वर डेव्हलप करतोय आणि आता महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची संख्या आणि जे काही तिथे कंजेशन झालेलं आहे त्यामुळे आता एक महाबळेश्वरमध्ये येणारे साताऱ्यात येणारे कासला येणारे पर्यटक या पर्यटकांना खऱ्या अर्थाने एक नवीन पर्यटन स्थळ म्हणा त्याला नवीन हिल स्टेशन म्हणा याची आवश्यकता आहे या संपूर्ण भागामध्ये आणि म्हणून चार तालुक्यांमध्ये हे आपण दोनशे पस्तीस गावाचा एक डीपी तयार केलेला आहे आणि आणखी हे आता सगळं कामाचं प्र, प्रगती पाहता दोनशे पंच्याण्णव गावांनी आणखी याच्यामध्ये मागणी केलेली आहे की या एमएसआरडी uh, करत असलेल्या डीपी मध्ये आणखी आमचाही समावेश करावा आणि या नवीन महाबळेश्वर मध्ये आमच्या आमच्या गावांचा समावेश केला तर या भागातला गावांचा विकास होईल आणि ग्रामस्थांचा फायदा होईल आणि त्यामुळे हा डीपी आता आ, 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 हे केलेलं आहे आपण डीपी प्लॅन तयार केला आहे आणि तो सजेशन ऑब्जेक्शनसाठी हरकती सूचनांसाठी लोकांसमोर आपण हे केलेलं आहे तर सादर आहे त्यामुळे आता याच्यामध्ये लोकांच्या काही सूचना येतील हरकती येतील आणि त्यानंतर हा कम्प्लीट पूर्ण होईल खरं म्हणजे या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर टुरिस्ट येतात येऊ शकतील पण त्याप्रमाणे आपल्याला हे हिल स्टेशन डेव्हलप करणं ही काळाची गरज आहे म्हणून यामध्ये स्थानिक गावं आहेत त्यामध्ये धार्मिक स्थळं आहेत त्यांचं पुनर्जीवन करणं आपले किल्ले आहेत प्राचीन मंदिरं आहेत मोठं आता ऐंशी नव्वद किलोमीटरचं बॅकवॉटर आहे सह्याद्रीच्या रांगा आहेत आणि पूर्ण निसर्गाने भरलेला हा सगळा परिसर आहे इथे औषधी वनस्प वनस्पती आहेत आणि मोठ्या प्रमाणावर इथं आपण जर आणखी सुविधा दिल्या कनेक्टिव्हिटी दिली तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतील आणि स्थानिकांना रोजगार मिळेल आणि या भागाचा संपूर्ण विकास होईल खरं म्हणजे इथं कांदाटी भागामध्ये गोल्फ कोर्स देखील होऊ शकतो इथे रोपवेचं प्लॅनिंग आहे फिनिकलरचं प्लॅनिंग आहे आणि त्याचबरोबर प्रतापगडपासून पाटणपर्यंत जी म्हणजे रेल्वे ती पण रेल्वे इलेक्ट्रिकवर असेल म्हणजे सगळ्यात याच्यामध्ये डेव्हलपमेंट करताना पर्यावरणाचा प्रामुख्याने विचार केलेला आहे पर्यावरणाचं कुठेही रास होणार नाही उलट पर्यावरणामध्ये अधिक आपल्याला भर घालता येईल निसर्गामध्ये आणखी आपल्याला भर घालता येईल अशा प्रकारचं आपण या ठिकाणी हे आ, हिल स्टेशन जे आहे नवीन महाबळेश्वर करण्याचा प्रयत्न करतोय यामध्ये टुरिस्ट ग्रोथ सेंटर असेल डिजास्टर मॅनेजमेंट सेंटर आहे कौशल्य विकास केंद्र आहे इथल्या संपूर्ण परिस्थितीला आणि पर्यावरणाला आणि निसर्गाला अनुसरून ते असणार राजमार्गाचा विकास असेल त्याचबरोबर घाटमाता जे रेल्वेचे मी म्हणालो ती असेल देवराई आहेत अनेक ठिकाणी त्याचं संवर्धन असेल आणि त्यामुळे हे सगळं जे आहे करत असताना निसर्गाचा कुठेही समतोल बिघडणार नाही अशा प्रकारचं हे पर्यटन असेल पाण्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स आता सुरू झालेत आपण स्कुबा डायव्हिंग तिथं करतोय उन्हावळ्यामध्ये या संपूर्ण याच्यामध्ये नवीन चांगल्या प्रकारच्या इलेक्ट्रिक बोटी असतील इ व्ही आणि त्यामुळे प्रदूषण होणार नाही त्याचबरोबर हाऊसबोट असतील क्रूज असतील पण हे करत असताना पाणी देखील कुठंही एक थेंब प्रदूषित होणार नाही याची काळजी घेऊन हे सगळं आपण करतोय त्यामुळे मध्ये आहे इलेक्ट्रिक व्हेकल आहे ट्रॅक आहेत नेचर ट्रेल आहे हे इतर जे काय सगळं आपल्याला हे करायचं आहे आणि ते सगळं या ठिकाणी आपण करतोय जंगल सफारी त्याचं देखील याच्यामध्ये प्लॅनिंग आहे सायकल मॅरेथॉन आहे हिल मॅरेथॉन आहे जलक्रीडा आहे बॅकवॉटर हाऊसबोटचं तुम्ही म्हणालो सह्याद्री कार रॅली होऊ शकते इथं कास फ्लॉवर व्हॅली आहे इथं तर लोक येतात आणि यामध्ये मोठ्या प्रमाण प्रमाणावर आपण जर पाहिलं तर हे जे काही हिल स्टेशन आहे हे जागतिक दर्जाचं व्हावं म्हणजे इंटरनॅशनल टुरिस्ट देखील या ठिकाणी आले पाहिजे अशा प्रकारचं आपलं एक नियोजन आहे आणि त्यामुळे एम एस आर डीशी सर्वासाठी आताही सूचना हरकतींसाठी ओपन आहे काही नवीन नवीन लोक नवीन याच्यामध्ये इतर भागातल्या इतर ठिकाणच्या इतर राज्यातल्या काही ॲक्टिव्हिटी आहेत त्या आपल्याला इथं करता येतील का त्याही त्या सूचनांसाठी देखील आपण त्यांच्यासाठी सूचना घेण्यासाठी देखील आणि नवीन नवीन आयडियाज याच्यामध्ये इनकॉर्पोरेट करता येतील यासाठी देखील एम एस आर डीशी पूर्णपणे आमची तयारी आहे आणि म्हणून मला वाटतं आतापर्यंतची जी स्टेशन आहेत ही सगळी ब्रिटिशकालीन आहे पण हे पहिलं भारतातलं हिल स्टेशन होईल जे आपण शासनाच्या माध्यमातून करतो आणि ह्याचं हे एक ऐतिहासिक काम होईल आणि इथल्या सगळ्या ज्या काही काही ठिकाणी बघा छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्याचं मोठ्या प्रमाणावर ब्रँडिंग केलं जातं आणि टुरिस्टला अट्रॅक्ट केलं जातं इथं तर मोठ्या मोठ्या वस्तू आहेत इथं तर इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे जावळीचं खोर आहे प्रतापगड आहे वासोटा किल्ला आहे मकरंदगड आहे इथे प्राचीन देवस्थानं आहेत उतेश्वर आहे खूप मोठ्या प्रमाणावर प्राचीन देवस्थानं देखील या ठिकाणी आहेत आणि नक्की आपल्याला याचं ब्रँडिंग आणि प्रमोशन केलं तर मोठ्या प्रमाणावर टुरिस्ट इकडे अट्रॅक्ट होतील आणि नुसतं टुरिझम वाढवणं हा विषय नाही पण इथली जलसंपदा जी आहे इथली वनसंपदा जी आहे ही वाढवणं त्याच्यात ग्रोथ करणं तिथं कुठेही कमी करणं किंवा पर्यावरणाला निसर्गाला हानी होता कामाने हा पहिला कॉन्सेप्ट आहे आणि इथला माणूस जो आहे इथला माणूस नोकरीसाठी मुंबई पुणे ठाणे शहरामध्ये जाता कामाने हा एक आमची संकल्पना आहे त्यामुळे होमस्टे असेल ब्रेड अँड काय ते म्हणतो आपण ब्रेड अँड बटर असेल आणि टेंट कन्सेप्ट असेल रिसॉर्ट असतील पण हे सगळे इको फ्रेंडली असतील आणि म्हणून इथं राहणारे जे लोक आहेत इथून तर जाता कामा नाही परंतु मुंबईला गेलेले शहराकडे गेलेले नोकरीसाठी पुन्हा इकडे आले पाहिजे हा आमचा कन्सेप्ट आहे इथं तारांगण देखील अरल येथे ऑब्झर्वेटरी करण्याचं देखील आपल्या प्लॅनिंगमध्ये दे आहे त्यामुळे त्याचबरोबर ए आरच्या माध्यमातून आपण जशी पठाराची फुलं आपण वर्षातून दोन महिने बघतो तर ती पाहता येतील ही ये एक कन्सेप्ट आहे ती देखील कन्सेप्ट या ठिकाणी यामध्ये राबवता येईल असे अनेक कन्सेप्ट आहेत आता आपण इथं सुरुवात केलेली आहे सुरुवात केल्यामुळे के अनेक लोक येतील अनेक नवीन नवीन आयडियाज देतील नवीन नवीन संकल्पना असतील नवीन नवीन त्यांच्या सूचना असतील त्या देखील याच्यामध्ये आपण अंतर्भाव करू आणि हे महा नवीन महाबळेश्वर कसं अगदी निसर्गरम्य आणि प्रो एन्व्हायरमेंट आणि चांगलं लोकांना याचा आनंद लुटता येईल आता लोक कसं घाई गर, गर, गर गर्दीमध्ये गर्दीच्या ठिकाणी जाऊन जिथे टुरिस्ट प्लेस आहेत आता तिथे थोडस त्यांना एक नवीन मोकळ्या वातावरणामध्ये अशा प्रकारचं मोठ नवीन महाबळेश्वर हिल स्टेशन हे दे देण्याचा प्रयत्न आम्ही करतो साधारणतः किती वेळ या गोष्टीला लागू शकतो कारण यामध्ये आणि खर्च साधारणतः नाही यामध्ये एकच आहे की आता आपण जवळपास हे सूचना हरकती करून हा या सहा महिन्यामध्ये आपण हा पूर्ण प्लॅन पब्लिश करू शकतो बरोबर ना मंजूर करू शकतो मंजूर करू शकतो आणि त्यानंतर मग यामध्ये एम एस आर डी सी आहे यामध्ये पर्यटन आहे याच्यामध्ये फॉरेस्ट आहे ह्याच्यात पीडब्ल्यू डी आहे हा इरिगेशन आहे हे सगळी जी आहे ती एका छताखाली आणून या ठिकाणी प्रत्येकाने काय काय केलं पाहिजे आता बघा आपल्या या पाण्याचं कोयना बॅकवॉटरचं जे स्टोरेज कॅपॅसिटी वाढवण्यासाठी आपण काय चालू केलं आहे गाळ काढणे गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशी संकल्पना सुरू झाल्या हा पण एक याचा भाग आहे कारण जेव्हा पाण्याची तुम्ही स्टोरेज कॅपॅसिटी वाढवताय तर या भागातल्या लोकांना फायदा होणार आणि म्हणून हे सहा महिन्यामध्ये मंजूर होऊ शकतं त्याचं त्या दृष्टीने युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि मग एम आर डी सी याचं प्लॅनिंग अथॉरिटी आहे स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी यामध्ये शासन आहे त्याचबरोबर आपलं जिल्हा प्रशासन आहे आणि त्याबरोबर जे या सगळ्या याच्यामध्ये पीपीपी मॉडेल देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचाही अंतर्भाव करता येईल कारण तुम्ही फॅसिलिटी दिली तर लोक इन्व्हेस्टमेंटसाठी येतील आणि मध्ये इन्व्हेस्ट करणारी लोकं खूप आहेत पण त्यांना तुम्ही प्रॉपर सगळ्या सुविधा दिल्या पाहिजे आणि म्हणून इथे मोठ्या स्टार कॅटेगरीची जी काय हॉटेल्स आहेत ही देखील या ठिकाणी येऊ शकतात रिझॉर्ट मोठे येऊ शकतात आणि मोठ्या प्रमाणावर आपल्याला टेंट जर जसं म्हणतो फाईव्ह स्टार जे कॅटेगरी वाईज असतात अशा प्रकारचे इको फ्रेंडली सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील त्यामुळे नक्की यामध्ये खूप आणि हे करत असताना डेव्हलपमेंट करत असताना कुणाची शेतकऱ्यांची जागा एक्वायर केली जाणार नाही आणि याला एम च्या माध्यमातून आपण हे सर्व करतोय त्यामुळे लोकांना सोयीचं व्हावं म्हणून आपण सातारा असेल पाटण असेल महाबळेश्वर असेल चार पाच ठिकाणी आपण करतोय ना ऑफिस कार्यालय चार ठिकाणी या याची कार्यालय करतोय म्हणजे लोकांना स्वतःचा विकास करायचा असेल स्वतःच्या जागेमध्ये पण पर्यावरण पूरक तर त्याला परमिशन आणि आपल्या ताबडतोब मिळाल्या पाहिजे यासाठी चार कार्यालय हो करतोय आणि या सर्व पर्यावरणपूरक गाईडलाईन प्रमाणेच या भागाचा विकास करण्याची मुभा या ठिकाणी लोकांना दिली जाईल काही भागामध्ये या ठिकाणी अजूनही थोडा पाणी प्रश्न जाणवतोय काही अडतीस गावांनी पण चोळसीकरण आहे त्यासाठी सोळशी धरणाच्या बाबतीत देखील मी स्वतः त्याची त्याचा पाठ म्हणजे सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्याचं सर्वेच सर्वेक्षणाचं काम मला वाटतं प्राथमिक झालेलं आहे आणि सोळशी धरण झालं पाहिजे ही शासनाची देखील भूमिका आहे आणि त्याचबरोबर काही जे काही आपण काही भागामध्ये जेव्हा पाण्याचा उतार होतो त्यावेळेस पाणी राहत नाही त्यासाठी बुडीत बंधारे देखील सत्तावीस आपण मंजूर केले त्यामुळे इथल्या भागातल्या लोकांना ज्याचा पाण्याचा प्रॉब्लेम होतो उन्हाळ्यामध्ये त्यांचा देखील जो काही अडचण आहे समस्या आहे ती देखील सोडवण्याचं काम सरकारच्या के माध्यमातून के केलं त्याच्यावर टॉवरची कामं चालू आहेत आणि नक्कीच त्याच्यात सुधारणा होईल पण निवांत एरिया आहे शांत एरिया आहे त्यामुळे लोकांना तेही पसंद आहे पण शेवटी कनेक्टिव्हिटी पाहिजे आणि ती कनेक्टिव्हिटी देण्याचं काम आता बघा हा ब्रिज होतोय हा तापोळा होतो ते अहिर ब्रिज होतोय त्याच्यात ब्रिजमध्ये पण विविंग गॅलरी आहे तो एक पर्यटनाचा केंद्रबिंदू होईल फोटोग्राफीसाठी नदीचा व्ह्यू आणि बघण्यासाठी तर त्याचा आता काम जवळपास जून मध्ये कम्प्लीट होईल आणि विविंग गॅलरीचं काम पुढच्या तीन चार महिन्यामध्ये म्हणजे त्या या याचा विकासाचं सुरुवात या ब्रिजच्या माध्यमातून आहे दुसरं कोकण ते पश्चिम महाराष्ट्र ही कनेक्टिव्हिटी आपण करतोय रघुवीर घाटातून येणारा जो रस्ता आहे तो रघुवीर घाटातून येणारा रस्ता आपण याला जोडून कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रही जोडतोय त्यामुळे ही, ही देखील कनेक्टिव्हिटी या नवीन महाबळेश्वरच्या माध्यमातून महत्वाची आहे राजकीय नको आज काय एकंदरीत राजकीय बघायला गेलं महाराष्ट्रात तुम्ही नाराज असल्या चर्चा मात्र प्रत्यक्षात बघायला गेलं तर तुम्ही विकास कामासंदर्भात तेच ना कोण काय बोलत आहे आता हे सगळं तुमच्या तुम्ही दाखवता चॅनलवर <laughs> आणि तुम्ही जिथे बघताय मी कामात आहे मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे याच्या मागे मी लागलेलो आहे मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला मला तर या प्र प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल या भागामध्ये फिरावं लागेल बरोबर ना अगदी पाटणपर्यंत जे जे स्पॉट याच्यामध्ये आहेत हे सगळे म्हणजे प्रतापगडापासून अगदी पाटणपर्यंत हा सगळा मोठा एरिया आता दोनशे पस्तीस गावांनी त्याला दोनशे पस्तीस गावं याच्यात अंतर्भूत आहेत दोनशे पंच्याण्णव गावांनी आणखी मागणी केलेली आहे त्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर ह्या पर्यटन जिल्हा म्हणून याची ओळख निर्माण होईल आणि त्यासाठी जे एफर्ट्स घ्यायचे आहेत ते इथला मी भूमिपुत्र म्हणून मला घ्यावे लागतील छोटासा प्रश्न आहे रायगड आणि नाशिकच्या जागेबाबत पालकमंत्री बाबत त्याला स्थगिती देण्यात आली खरंतर तुम्ही त्या ठिकाणी आपण म्हणजे उमेदवार आपलेच इच्छुक होते याबाबत चर्चावरती दोघावले असतात होईल त्याच्यावर मार्ग निघेल आता काही काळजी करू नका बघा तुम्हाला सगळ्या जेवढ्या चिंता आहेत त्याच्याविषयी तुमच्या चिंता प्रश्न आपआप सुटत आप की नाही काल तुमच्याकडे अडचण होती या दोन ह्याच्याबद्दल तर त्याच्यामध्ये आणखी आज तुम्हीच मंदाना स्थगिती दिली त्यामुळे त्याच्यावर निर्णय होईल तुम्ही गावी आले का प्रश्न सुटता असं नाही गावी मला इथे बघा एवढा लाखो लोकांना शेवटी बघा माझी जबाबदारी काय माझा एकच उद्देश आहे या भागाचा कायापालट करणे संपूर्ण विकास करणे महाराष्ट्रामध्ये तर अनेक अशी जे जे पर्यटनाला चालना देणारी वाव देणारी ठिकाणं आहेत त्यांना तर डेव्हलप करणारच म्हणून पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना मी स्वतः सांगितलंय की तुम्ही जे जे असे जिथं पोटेन्शियल आहे पर्यटनाला चालना देण्यासाठी त्याचं सगळं तुम्ही पाहणी करा विजिट करा काही ठिकाणी आम्ही जाऊ काही ठिकाणी मुख्यमंत्री जातील आम्ही जाऊ पाहून या ठिकाणी आणि म्हणून या भागाचा विकास करणं कायापालट करणं आणि इथल्या लोकांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडवणं आणि इथला इतिहास इथली संस्कृती जोपासणं वाढवणं हा देखील उद्देश आहे कारण आता जी काही नाराजी तुम्हाला काही असं तुम्हाला का प्रश्न पडतो तुम्हाला प्रश्न जेव्हापासून निवडणूक झाल्यापासून तुम्हाला तिकीट वाटपापासून पण सगळे प्रश्न सुटत गेले की नाही मंत्रिमंडळापासून ते सुटले आता पालकमंत्री पासून ते सुटले नाराजी नाही शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय शेवटी त्यांनी अनेक वर्ष मध्ये काम केलंय आहे म्हणजे अपेक्षा ठेवणं मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाहीये त्यामुळे महायुती जी आहे आम्ही मी आहे आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू धन्यवाद